बीडमधून एक मनाला सुन्न करणारी घटना घडली आहे. ते म्हणजे आधी पत्नीला संपवून स्वतःने आयुष्याचा देखील शेवट केला. ही घटना बीड शहरातील उघडकीस आली असून दाम दाम्पत्याचे मृतदेह देखील घरामध्ये आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. बीड शहरातील वृंदावन कॉलनीमध्ये आज पहाटेच्या सुमारात ही घटना घडली. कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राधा वैभट व भागवत वैभट हे दोघेही मूळ मूळ बीडचे. तसेच शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये या मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. भागवत हा रिक्षा चालक असून बीड शहरात भाड्याचे घर करून कुटुंब कुटुंबासह राहत होता. रात्री तो घरी आला तेव्हा त्या पत्नी आणि त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. यामध्ये त्यांनी पत्नीला मारहाण केली. त्यानंतर मध्यरात्रीच डोक्याखाली घेण्याच्या उशीने पत्नीचे तोंड दाबले. यामध्ये तिचा मृत्यू झाला. त्यानंतर स्वतः स्वतःने देखील दरवाजा बाहेर असलेल्या हुकाला गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा शेवट केला. तसंच सकाळी झोपेतून उठल्यानंतर त्यांच्या पाच वर्षाच्या चिमुकल्याने हा प्रकार पाहिला. तिने रडायला सुरुवात केल्यानंतर त्यामुळे खालच्या मजल्यावरील लोक वरी आल्याने तेव्हा हा सर्व प्रकार उघडकीस आला.